चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय करणार आहे का सिक्स स्टँडर्डचे म्हणजे सहावीचे आपण जो पॅटचा इंग्लिशचा बाकी आहे त्या पेपरला कोणकोणते प्रश्न I am P येणार आहे किंवा आलेले प्रश्न कसे लिहायचे, कसे उत्तर लिहायचे, ठीक आहे ना, किंवा कोणत्या प्रकारात प्रश्न येऊ शकतात, आपण हे शंभर टक्के खात्रीशीर येणारा प्रकार आपण बघणार आहे. म्हणजे शंभर टक्के येणारे I am P प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सगळे तुम्ही व्हिडिओ बघताय, कमेंट वाचताय दुसऱ्यांचे, पण आपण स्वतः एक कमेंट करा, चांगली कमेंट करा. वेळ आला तर तुमचं नाव देखील व्हिडिओमध्ये घेईल पुढच्या, ठीक आहे. पण कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईबचं बटन आहे खाली, ते क्लिक करा त्याच्यावरती, म्हणजे काय टच करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आपला चॅनल, काय अडचण नाही ना, ठीक आहे. एवढी मेहनत चालू आहे मित्रांनो तुमच्यासाठी, तर सबस्क्राईब करायला तुम्हाला काय अवघड आहे का? पटापट सबस्क्राईब करा. चला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब केलंय का नाही एकदा चेक करून घ्या, पटकन करा. केला असेल तर मी आता व्हिडिओला लगेच सुरुवात करतोय, ठीक आहे. चला केलंय ना, ओके. चला पुढे बघा मित्रांनो, आता आपण बघतोय सिक्स स्टँडर्ड आपला म्हणजे काय सहावीचा इंग्लिशचा पेपर, ठीक आहे. तर त्याचे शंभर टक्के येणारे I am P प्रश्न आपण काय करणार मित्रांनो लक्षात घ्या, तर या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहे. ओके, चला बघूया, आता सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पहिल्यांदा बघा काय, तर तुम्हाला एक पझल दिला असेल, choose the correct letters and complete the puzzle boxes with the help of given image. बघा काय, तर तुम्हाला चित्र दिलं असेल, त्या चित्रामधून काय करायचं तुम्हाला लेटर वापरायचे आणि काय करायचे, पझल तयार करा तुम्हाला. बघा मित्रांनो चार मार्क, ठीक आहे. बघा पहिला बघा इथं आता जिथं मी रेड लिहिले, रेड अक्षर आहे ते आन्सर होता. बघा इथं दिलाय बी, तर इथं तयार होतं बॉल, काय होतं ball, A double L ball. पुढे बघा ई आला इकडे, तुम्हाला ह्या गाड्या जागा भरायच्या ती म्हणजे काय बॉक्स कंप्लीट करायचा तो म्हणजे काय रोज. आणि हे तुम्हाला चित्र दिले असेल, बॉलचं चिन्ह दिलं असेल, रोजचं चिन्ह दिलं असेल, ठीक आहे. पुढे बघा डायमंड, इथं इथं बघा खाली काय दिले watch, W A T C H काय वॉच. पुढे बघा इथं एन दिला, इकडे गाड्या जागा भरायची तुम्हाला, M double O N moon, moon म्हणजे काय चंद्र, ठीक आहे. हे तुम्हाला याचा उपयोग करायचा आहे आणि तुम्हाला पूर्ण करायचे ते, ठीक आहे, काय अडचण नाही. पुढे बघा read the passage and complete the activities. बघा read the following statement and complete the given boxes. बघा स्टेटमेंट दिले, बघा मित्रांनो काय दिले पॅसेज वरून, हा लक्षात घ्या तुम्हाला पॅसेज येईल, तो पॅसेज नीट वाचून घ्यायचा. जर तुम्ही ही उत्तरं पाठ केली तर तुम्हाला पॅसेज वाचायची गरज पडणार नाही, ठीक आहे. पण लक्षात घ्या पॅसेज नीट वाचून घ्या. सेंटेन्स दिले बघा, bring this man to me, who said to them, who said to whom. बघा काय, तर किंग सेड टू पीपल, याचा आन्सर काय, की किंग सेड टू पीपल. पुढे बघा येस your majesty, काय Mahmud said to the king. बघा पुढे बघा दिले महमद वॉज, बघा तुम्हाला कंप्लीट वेब डायग्राम पूर्ण करायचे. महमद वॉज काय तर व्हॉइस मॅन, काय होता व्हॉइस मॅन. पुढे बघा महमद नेवर लाईज, याचा आन्सर काय नेवर लाईज. पुढे बघा write the opposite words given words from the above passage. या वरील पॅसेज मध्ये त्याची उत्तर पॅसेज मध्येच असणं कंपल्सरी आहे. हा बघा पहिला दिला डिफिकल्ट, डिफिकल्ट म्हणजे काय हार्ड, बरोबर आहे, आणि त्याचा ऑपोजिट वर्ड काय इझी आहे. त्याच्यामध्ये पॅसेज मध्ये कोणतं उत्तर आलं, इझी आलंय. पुढे बघा क्लोज, क्लोज काय ओपन, बरोबर आहे, ओपन क्लोज, ठीक आहे.
Complete the activities from the given poem. बघा complete the from the extract, bring the काय करायचं तुम्हाला, ज्या स्टांजा ज्या ओळी दिल्या ती कवितेच्या ओळी तुम्हाला पूर्ण करायच्या ती कुठून करशाल, कविता दिली असेल फक्त बघून लिहायचं. ब्रिंग ब्रिंग the त्याच्या पुढे काय चेक करायचं, हुप अँड the ball, बरं हुप अँड the ball. पुढे बघा टॉक अँड लाफ, काय talk and laugh, dance and sing. फक्त कविता चेक करायची तुम्हाला पॅसेजमध्ये, त्याच्या पुढचे जे शब्द दिसतात ते दोन तीन तुम्ही लिहून टाकायचे, झाले कवितेच्या ओळी परत, बरोबर आहे. रिकाम्या जागा भरा. पुढे बघा write the rhyming pairs from the poem. बघा बॉल, ऑल, रिंग, सिंग अशा प्रकारचे तुम्हाला रायमिंग पेअर लिहायचे. तुम्हाला ऍटलिस्ट तुम्ही एक किंवा दोन लिहिणं गरजेचं, दोन लिहिलं तर खूप चांगलं होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या पाठांतर करून घ्या किंवा अजून तुम्हाला त्याच्यामध्ये भेटल्या तरी काय अडचण नाही. पुढे बघा observe the picture Gunabai's dream shop and complete the activity. बघा पहिला दिलं बघा ड्रीम्स फॉर एक्झाम्पल. लक्षात घ्या आता मित्रांनो, हे तुम्हाला पूर्ण चित्रामध्ये दिले असेल, ठीक आहे, म्हणजे डायग्राम दिली असेल ते बघून लिहायचे. आता बघा काय दिले बघा मित्रांनो, ड्रीम दिले, त्याच्यानंतर त्याचा अँसर काय येईल ते शोधायचे आणि गुणाबाईज ड्रीम शॉप. पुढे बघा काय आता बघा अं, Lalita wants to be police officer. बघा काय ललिताला पोलीस ऑफिसर बनायचे, मग ती अँसर काय बघा अ ब्रेव हार्ट, तिला हार्ट कसं पाहिजे, असं एकदम स्ट्रॉंग पाहिजे हार्ट, बरोबर, एकदम शूरपणा पाहिजे, बरोबर आहे. मग आता पुढे बघा दिले दुसरं दिलं बघा Yash wants to topper in the English subject. यशला काय करायचे, टॉपर बनायचे कुठल्या इंग्लिश सब्जेक्टमध्ये, मग तो कसा पाहिजे, master of the English spelling. काय master of the English spelling, इंग्लिशच्याच प्रत्येक स्पेलिंग हा पाठांतर पाहिजे, प्रत्येक स्पेलिंग वाचता आली पाहिजे आणि प्रत्येक स्पेलिंग वेळेवरती आठवली पाहिजे. मग that is the master of the English spelling, बरोबर आहे, हे त्याचं अँसर असणार आहे. पुढे बघा Rufi wants to travel in the sky, तिला आकाशामध्ये ट्रॅव्हलिंग करायची. काय करायचं, आकाशामध्ये तिला ट्रॅव्हलिंग करायचे, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण प्लॅनेट वगैरे म्हणतो त्या प्लॅनेटचं तिला ऑब्झर्वेशन करायचे किंवा त्याच्या प्लॅनेटवरती जायचे. म्हणजेच काय, he want she want to become a astro scientist. काय ॲस्ट्रो सायंटिस्ट, बरोबर आहे. पुढे बघा अं, पुढे बघा दिसतंय तीन नंबरचं बघा मित्रांनो काय आता जर Rajan wants to be choreographer, त्याला काय कोरिओग्राफर बनायचे, म्हणजेच काय त्याला त्याच्याजवळ काय स्किल असणं गरजेचं आहे, ट्विंकल टोज डान्सर. काय ट्विंकल टोज डान्सर. पुढे बघा John want to take a gold medal in Olympic. बघा काय काय त्याला गोल्ड मेडल पाहिजे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये, बरोबर आहे. मग त्याला ऑलिम्पिक स्पर्धेत जर गोल्ड मेडल पाहिजे मित्रांनो तर तो कसा पाहिजे, टॉप ॲथलीट पाहिजे. कसा पाहिजे मित्रांनो, टॉप ॲथलीट पाहिजे. पुढे बघा Sunny wants to be a bank manager. Bank manager त्याला बनायचे. मग बँक मॅनेजर म्हणजे काय त्याला आलं पाहिजे, पटापट कॅल्क्युलेशन आलं पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे कशी बँक मॅनेज करायचं, कॅशियर वगैरे असतो आपण तो बघत असतो, बरोबर ना, कुठं कॅश दिली किती गेली, म्हणजे त्याला काय काय मॅथ्स रिझल्ट आलं पाहिजे, त्याला मॅथ्सचं कॅल्क्युलेशन आलं पाहिजे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचा चार्ट होता आणि कोणकोणत्या त्याच्यामध्ये स्किल पाहिजे हे आपल्याला तिथं लिहायचं होतं. त्याच्या सगळ्या जोड्या लावा जोड्या लावा सारखा तुम्हाला येईल, फक्त हे पाहून लिहायचे. कदाचित मी शंभर टक्के सांगतो हेच पाठ करून जा, हेच येऊन जाईल, विषय संपला. ठीक आहे.
पुढे बघा, Choose the correct word from the given option. बघा, पहिला दिलं बघा, Geeta dash dash market yesterday. बघा, गो, वेंट, गॉन दिले, इथं काय वेंट, याचा ऑप्शन काय वेंट. पुढे बघा, I dash dash न्यूजो काय बघा, तर काय I am, इथं काय मित्रांनो येईल? I am येईल. ठीक आहे. पुढे बघा, Sai dash dash complete the notebook tomorrow. काय साई विल, काय साई will tomorrow म्हणजे उद्याकडे, भविष्य काळाला. ठीक आहे. पुढे बघा, Sahil dash dash him lesson. बघा काय Sahil dash dash him lesson, काय टीचेस लेसन. बघा काय टीचेस लेसन. पुढे बघा, Do as directed, underline the silent word. काय का त्या शब्दामध्ये जो शब्द आला त्याच्यामध्ये त्याचा उच्चार होत नाही पण तो लागतो. बघा, जसं की आता हवर्स दिले, बघा काय दिले हवर्स, एच चा उच्चार होत नाही म्हणून काय याला सायलेंट वर्ड होतात. पुढे बघा, लिसन दिले, लिसन आपण टी टी वापरतो का त्याच्यामध्ये? नाही वापरत, तरी पण टी येतो, म्हणजे काय टी ला सायलेंट वर्ड म्हणतात. ठीक आहे, सायलेंट लेटर म्हणतात. पुढे बघा, वॉच मध्ये वॉच टी वापरतो का आपण? नाही, पण स्पेलिंग लिहिताना टी वापरतो, म्हणजे काय टी हा सायलेंट लेटर झाला. पुढे बघा, राईट जी वापरतो का? नाही, म्हणून काय जी हा झाला तुमचा सायलेंट लेटर झाला. ओके, हे त्याचे आन्सर आहे. बघा, अंडरलाईन केली मी. पुढे बघा, Complete the pair short and long long vowels sound as shown in the example. बघा काय तर दोघांचा एकदम व्हॉइस सेम आला पाहिजे, सेम व्हॉइस आला पाहिजे, पण दोघांच्या स्पेलिंग कशा असणार आहे? वेगवेगळ्या असणार आहे. जसं आता इकडे बघा, फिट दिले आणि हा फिट दिलाय, उच्चार एकच आहे, आपण बोलतो एकच, पण दोघांच्या स्पेलिंग वेगवेगळ्या. ती बघा इथं काय आहे बघा, तुम्हाला एकच लिहायचं, कोणतेही एकच लिहायचे, लक्षात घ्या, कोणतेही एक, जास्त लिहायचे नाही. पहिला दिला बघा हिट, काय दिला एच आय टी हिट, आणि दुसरी पण हिट होते H E A T heat, बरोबर ना. नंतर बघा सीट, काय होतं sit, S I T sit, आणि नंतर दुसरा पण सीट शब्द होतो S E A T seat. नंतर बघा बीट, काय होतं bit, B I T bit आणि B E A T beat, बरोबर आहे. उच्चार एकच आहे पण मित्रांनो स्पेलिंग वेगवेगळे, तुम्हाला अशा कोणत्याही काय करायचे एक पेअर तयार करायचे. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या, याच्यातलं एखादं लक्षात ठेवून घ्या. पुढे बघा, Arrange the process of the making lemon juice in sequence. लिंबू सरबत करायचे, लिंबू सरबत घरी एखादा पाहुणा आला तर आपल्याला लिंबू सरबत करायचे. आपण लोकांच्या इकडे हिंडाय गेलो, बिनकामी उन्हाळ्यामध्ये फिरायला गेलो तर आपण लगेच काय करत असतो मित्रांनो, तर काय करतो आपण त्याच्यामध्ये का लगेच जाऊन बसतो का लगेच आपल्याला लिंबू सरबत थंड गारगार काय काय दिलं पाहिजे, बरोबर का नाही. मग तसं तुम्हाला घरी काय करायचे, लिंबू सरबत बनायचे. मग फर्स्ट प्रोसेस काय असणार आहे, Take a glass of water. आपण काय करणार, एक ग्लास भरून पाणी घेणार आहे, बरोबर आहे. पाणी पहिल्यांदा ग्लासामध्ये किंवा काय तुम्ही जर जास्त पाहुणे असेल तर तुम्ही कशा तरी एखाद्या भांड्या बिंड्यामध्ये घेणार आहे, बरोबर नाही. नंतर दुसऱ्यांदा काय करू शकता तुम्ही, Add sugar and salt for the taste. त्याच्यामध्ये काय करू शकता तुम्ही, एखादं साखर असेल किंवा नमक असेल, म्हणजे सॉल्ट म्हणतो आपण, बरोबर आहे, मीठ असेल ते आपण त्याच्यामध्ये टाकतो. नंतर काय, Cut the lemon and squeeze it, बरोबर आहे. लिंबाला आपण काय करतो, कट करतो, का लिंबू नुसता टाकतो नाही, लिंबू आपण कापतो आणि त्याच्यामध्ये पिळतो, बरोबर आहे. नंतर पुढे काय करतो आपण, Stir the mixture it with it dissolve, काय अंटिल it dissolve, म्हणजे काय सगळ्या मिक्सचरला वगैरे जे जे मटेरियल टाकले आपण त्याला सगळ्यांना काय करतो, मिक्स करून घेतो. आणि फायनली Add ice cube and enjoy the sweet healthy lemon juice. त्याच्यामध्ये काय करतो आपण का जे आपल्याला आपण म्हणतो का आईस असतो, बर्फ असतो, बर्फाचे तुकडे टाकून थंड मस्त स्वाद येण्यासाठी, आपण थंड लागण्यासाठी ते तुकडे टाकतो आणि फायनली काय करतो, एन्जॉय करतो. बरोबर आहे. तर अशा प्रकारे पाहुणे घरी आलं तर त्यांना सोय करायची तुम्ही आणि तुम्ही स्वतः प्यायचं कधी वाटलं तर, ठीक आहे. तर तोच सिक्वेन्स काय करायचा मित्रांनो, जो तिथे लावला तो तुम्हाला एक एक फक्त इथं पूर्ण वाक्यात सेंटेन्स तुम्हाला लिहायचे, ठीक आहे, बरोबर आहे. सिक्वेन्स एकदा बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. Okay done. Next बघा, Write the short paragraph on the importance of the tree with the help of the given point. काय झाडांचं महत्व बघा मित्रांनो, झाडांचं महत्वावरती तुम्हाला काय करायचे, एक पॅराग्राफ लिहायचे. आता लक्षात घ्या, सध्या कंडिशन एवढी बेकार आहे का फक्त पुस्तकावरती, एखाद्या विज्ञानाच्या प्रोजेक्टवरती किंवा एखाद्या प्रकल्प असेल किंवा एखादा तुमचा जो एन्व्हायरमेंटचा प्रोजेक्ट प्रोजेक्ट असेल त्याच्यावरती झाडांचं महत्व सध्या दडलेलं आहे बघा मित्रांनो, बाकी काही नाही, बरोबर आहे. आता सगळीकडून जर बघितलं ना आपण का झाडाचं महत्व नष्ट होत चाललं आता मित्रांनो, झाडं तोड, मोकार तोड चालले, जंगल तोड चालले, प्राणी इकडं तिकडं हिंडताय, बरोबर आहे. कोण रात्रीचं डोंगर देत आहेत जाळून, तर कोण डोंगर पेटवते, वनवा वनवा फिरतोय इकडं तिकडं, बरोबर आहे. असे प्रकार होत असतात. त्यामुळे मित्रांनो स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल केला पाहिजे, स्वतः बदल केला पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे आणि स्वतः झाडं बिडं लावली पाहिजे आणि मग आपण हे केलं पाहिजे, बरोबर का नाही. पण चला मित्रांनो, आता त्याच्याविषयी तिथं माहिती द्यायची बघा. आपल्याला काय पॉईंट दिले बघा, Fruits, flower, shade, oxygen, wood दिसतंय ना आपल्याला, बर्ड्स, मेडिसिन, हॉस्टर वगैरे. तर हे सगळे आपल्याला काय करायचे याच्या पॉईंट वरून मित्रांनो लिहायचे. आपल्याला काय करायचे एक पॅराग्राफ तयार करायचं. जसं की trees are our best friend, बरोबर, they give us to the oxygen, ठीक आहे ना, without oxygen we cannot be live in our earth, ठीक आहे ना. या अशा प्रकारे तुम्हाला माहिती लिहून काय करायचे एक पॅराग्राफ चांगला तयार करायचा. ओके, पुढे बघा, Write the letter your friend cousin using the following. तुमच्या मित्रमैत्रिणीला म्हणजे काय तुमचा मित्र असेल किंवा तुमची चुलत बहीण, चुलत भाऊ वगैरे, मामाची पोर, मामाचा पोरगा, आत्याचा पोरगा, काय असं नसेल ते एखादा भावकीतला दलिंद्री, ते तुम्हाला काय करायचे मित्रांनो त्याच्यावर्षी तुम्हाला काय करायचे एक लेटर लिहायचे. बघा पहिला दिला आता डेट, कोणती डेट टाका. आता मी वीस तीन टाकून दिले, लक्षात नाही, अचानक लक्षात आले म्हणून ते देऊन टाकले, आता कधीची ती मला माहित नाही, ठीक आहे. पुढे बघा प्लेस, प्लेस देऊन टाका, एक्स वाय झेड, तुमचं एखादं ठिकाण असेल तुमच्या आवडीचं, शाळा बिळा, तुमचं घर, एखादं मामाचं गाव वगैरे, तुमचं घर वगैरे, गाव बिव, वाडी बिडी काय असेल ते एखादं प्लेस तुमच्या मनाने देऊन टाका. त्याच्यामध्ये दिलं नाहीये, हा दिला असतं तर तुम्हाला लिहायला असेल, ठीक आहे. जर तुम्हाला समजा आलं तुम्ही लिहा, नसेल तर विषय सोडून द्या. पुढे बघा माय डिअर फ्रेंड्स, इथं काय ना my dear friends, hi hello, thanks for your letter, I received your letter, it was a nice to know. काय मला तुझं पत्र भेटलं आणि मला खूप चांगलं वाटलं. That you are doing well in well in your study. काय का मला खूप अभिमान वाटला किंवा चांगलं वाटलं का तू तुझ्या अभ्यासामध्ये मग्न आहे किंवा तुझा अभ्यास हा चांगल्या प्रकारे चाललाय. पुढे बघा I was sorry to hear that काय, I was sorry to hear that. Well, you are are not feeling well since last week. काय मला असं काय का मला ऐकायला आलं का तुला बरं नाही वाटत वगैरे काय. ठीक आहे sir. Please tell me about your health. काय तुला मला कळव का तुझ्या याच्याविषयी कळव मला, काय का तुझ्या आरोग्याविषयी मला कळव का काय वाटतंय काय नाही वाटत ते मला याची पूर्ण माहिती दे. पुढे बघा, I am happy to tell that. काय, I am happy to tell that. नंतर बघा, I I am किंवा we are plan planning to. पुढे बघा काय, वी आर प्लॅनिंग टू. पुढे बघा, long journey for the eight days. आपल्याला आठ दिवस लांब कुठेतरी हिंडाय फिरायला जायचे. पुढे बघा, we are also going to the visit Taj Mahal. Taj Mahal, Agra वगैरे किंवा तुम्हाला अजून दुसरं ठिकाण असेल महाराष्ट्रामध्ये, आपल्याकडे खूप सारे ठिकाण आहे, बरोबर आहे. लोणावळा वगैरे इकडं असे खूप सारे, त्याच्यानंतर राजगड, रायगड वगैरे असे खूप सारे किल्ले महाराजांचे, काय तिकडे पण आपण व्हिजिट करू शकतो, बरोबर आहे. आमच्या इकडे कळसुबाई शिखर, रतनगड वगैरे, साम्राज्य इकडे तिकडे आहे ती भरपूर सारे, तुम्ही तेही व्हिजिट करू शकतो आपण, का नाही. त्याच्याविषयी तुम्हाला एखादं ठिकाण द्यायचे. नंतर बघा, you know my friends Atul, he she is the they are going to the company with us. When you come here we will, बघा, we will feel happy and strong. How are your parents. बघा पुढं काय, how your parents and give me regards दादूस. ठीक आहे. पुढे बघा, डॅडी. ठीक आहे ना, आपण जे एखाद्याला घरच्यांना वगैरे आपण त्यांना म्हणतो आपण का आशीर्वाद दादा वगैरे आजोबा आजोबा, ते तुम्ही टाकायचं ग्रँडफादर. आणि लास्टला काय, लव टू ऑल, एखाद्या लहान मुलाचं नाव वगैरे टाकून द्यायचं. आणि you are lovingly X Y Z. ठीक आहे, you are lovingly X Y Z नाव टाकलं तरी चालेल. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रश्नपत्रिका बघून घेतली सिक्स स्टँडर्डची, कोणकोणते प्रश्न I am P शंभर टक्के येणारे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघून घेतले. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुमचं काम आहे का मेन काम आहे काय का सबस्क्राईब करणं. मेन काम आहे तुमचं सबस्क्राईब करणं. माझं काम मी तुम्हाला पूर्णपणे प्रामाणिकपणे करून दिले. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा अपेक्षा ठेवतो का जे मित्र व्हिडिओ बघतील ते सर्व कंपल्सरी सबस्क्राईब करतील, म्हणजे करतीलच. आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि तुमची कमेंट नक्की कळवतील का आपले I am P प्रश्न तुम्हाला कामी आलेत का नाहीये. ठीक आहे, तर भेटूया आता विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा, चांगली काळजी घ्या. काय अडचण असेल तर मला एकदा नक्की कळवा, कमेंट करा. इंस्टाग्रामची लिंक दिली त्याच्यावर जाऊन फॉलो करा, फेसबुकची लिंक दिली त्याच्यावर फॉलो करा आणि मला मेसेज करा का काय अडचण असेल तर. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.